काही लोक म्हणतात की बाबासाहेब फक्त अस्पृश्यांसाठी लढले आणि संविधान लिहिलं, पण हे खरंच असं आहे का? चला जाणून घेऊ की बाबासाहेबांनी शेतकरी, कामगार, महिला, तरुण प्रत्येकासाठी काय काय उभारलं आणि काय काय केलं. देशासाठी इरिगेशन पॉलिसी आणली, हिराकूड धरण, भाक्रा नांगल, दामोदर व्हॅली असे प्रकल्प घडवले, ज्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला. तरुणांसाठी एम्प्लॉयमेंट एक्सचेंज सुरू केलं, त्यामुळे लाखो तरुणांना रोजगार मिळाला. कामगारांसाठी labour welfare fund, provident fund, employees state insurance दिलं, जे आजही प्रत्येक कुटुंबासाठी सुरक्षिततेचं कवच आहे. देशाच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी सेंट्रल वॉटरवेज आणि रिव्हर व्हॅली ऑथॉरिटी स्थापन केली. शेतकऱ्यांसाठी कृषी सुधारणा, सिंचन प्रकल्प आणि औद्योगिकरणाचा मजबूत पाया रचला. या सर्वांबरोबर त्यांनी भारतीयांना दिलं संविधान, समानतेचा हक्क, स्वातंत्र्य आणि न्यायाचा अढळ पाया. म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवावं की बाबासाहेब फक्त संविधानकार नव्हते, ते होते भारतीय अर्थनीतीचे शिल्पकार, जलनीतीचे जनक, औद्योगिक क्रांतीचे मार्गदर्शक आणि सामाजिक न्यायाचे खरे तारणहार. मग प्रश्न असा आहे, ज्यांनी आपल्यासाठी एवढं सगळं उभारलं त्यांच्या विचारांचा पाया आपण कितपत मजबूत ठेवतोय? समानता, न्याय, बंधुता हे फक्त पुस्तकात राहिलंय की खरे आयुष्यातही? हे ठरवायचंय आपल्याला, कारण बाबासाहेबांनी दिलेला वारसा फक्त गौरव करण्यासाठी नाही, तर तो पुढे नेण्यासाठी आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगा आणि हो, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. जय भीम.